शिक्षक आमदारांच्या निवडणुका या होत असतात आणि या निवडणुकांमध्ये शिक्षक आमदार प्रतिनिधी कसे असावे यावरती सातत्याने शिक्षकांमध्ये विविध चर्चा या होत असतात आणि या चर्चांमधील काही महत्त्वाचे मुद्दे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. शिक्षक आमदारकीचे निवडणुका या होत असतात. शिक्षकांचे जवळपास 7 प्रतिनिधी शिक्षकांमधून निवडून दिलेले असतात. 7 शिक्षक आमदार आहेत, परंतु हे 7 शिक्षक आमदार असताना सुद्धा अजूनही शिक्षकांचे प्रश्न हे प्रलंबित आहे. यामध्ये अंशतः अनुदानित शिक्षकांना अजूनही 100% अनुदान मिळालेलं नाहीये. तसेच शिक्षकांचं या अंशतः अनुदानित शिक्षकांना juni pension yojana असेल किंवा NPS जी आहे ती देखील अजून लागू करण्यात आलेली नाहीये. शिक्षकांचे जे 12 वर्ष 24 वर्षाचे ट्रेनिंग झाल्यानंतर शिक्षकांना जी वेतनवाढ मिळणं अपेक्षित आहे ती देखील काही ठिकाणी जिल्हा परिषद असेल या ठिकाणावरून अडवणूक केली जाते आणि वेगवेगळ्या जे प्रश्न आहेत की जे सर्वांनाच माहिती असे प्रश्न उपस्थित केले जातात त्या ठिकाणी. आणि यामध्ये सुद्धा शिक्षक आमदारांनी योगदान देणं अपेक्षित असतं, मात्र ते देखील प्रश्न <clears throat> शिक्षक आमदारांकडून सुटलेले पाहायला मिळत नसतात. आणि यावरतीच शिक्षक आमदार कसे असावे, हे जे काही 7-8 जे शिक्षक आमदार आहे यांच्या निवडणुका प्रत्येक वर्षी होत असतात, तर यामध्ये बऱ्याच वेळेस विविध पक्षांकडून त्यांचे जे काही कार्यकर्ते असतात त्यांना खुश करण्याकरिता किंवा काही जे शिक्षक मोठे संस्थाचालक असतात त्यांचे मुलं किंवा त्यांच्या मुली यांना कुठंतरी त्यांचं विस्थापन करण्याकरिता काही ठिकाणी पुतणे असतील, भाचे असतील, त्यांचे नातेवाईक जावई असतील यांचं विस्थापन करण्याकरिता हे शिक्षक आमदारांची निवडणुकीकडे सुद्धा पाहिलं जात असतं. परंतु यामध्ये त्यांचं विस्थापन झाल्यानंतर ते निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर त्यांना लाखो रुपये पगार जो आहे तो शासनाकडून मिळत असतो. गोरगरीब जनतेचा जो टॅक्स मिळतो त्याच्यातून या शिक्षक आमदारांना पगार मिळत असतो. आणि त्याचसोबत एकदा जरी ते शिक्षक आमदार झाले आणि त्याच्यानंतर ते पडले देखील तरी देखील त्यांना मरेपर्यंत जुनी पेन्शन योजना जी आहे ते पेन्शन त्या शिक्षक आमदारांना सुरूच असतं. परंतु ज्यांच्या करिता हे शिक्षक आमदार निवडून जातात त्यांना मात्र पेन्शन हे मिळत नसतं. आणि एकदा निवडून गेल्यानंतर बरेचसे जे प्रतिनिधी आहे ते प्रतिनिधी शिक्षकांकडं शिक्षकांच्या प्रश्नांकडं कधी पाहायलाही येत नाही. शिक्षकांसोबत काही जर आंदोलन असले तर त्या आंदोलनामध्ये सुद्धा उपस्थित नसतात. शिक्षकांना सातत्याने त्यांचा फोन करून वेळ घ्यावी लागते. आणि काही जे प्रतिनिधी आहेत त्यांचा तर असा सुद्धा अनुभव आहे की ते निवडून आल्यानंतर त्यांच्या हाताखाली 7-8 PA जे आहे ते ठेवतात आणि त्याच्यानंतर सर्व जे काही सर्वसामान्य जी जनता असते त्यांना या PA जे आहे त्यांना फोन करून यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. त्याच्यात ती अपॉइंटमेंट कधी कधी मिळते, कधी कधी मिळत नाही आणि त्या ठिकाणी PH जे आहे त्यांचाच रुबाब जो आहे तो त्या ठिकाणी असतो आणि PN कडूनच वेगवेगळे कामं जे आहेत त्यांच्या जवळचे नातेवाईकमधील जर कोणी असेल तर त्यांना एक पद्धतीने एका बाजूने निर्णय जो आहे तो देण्याचा किंवा त्यांच्या बाजूने प्रयत्न करण्याचा भेदभाव जो आहे तो देखील बऱ्याच ठिकाणामध्ये पाहायला मिळत असतो. आणि त्यामुळेच शिक्षक आमदारांचे प्रतिनिधी कसे असावे अशा सातत्याने चर्चा ही होत असते. तसेच शिक्षक आमदारकीची जर निवडणूक आली आणि काही जर संस्था चालक जर असले तर त्या ठिकाणचे त्यांचे जे काही कर्मचारी असतात, मग काही ठिकाणी कारखानदार असेल तर कारखान्यातील कर्मचारी, ITI polytechnic किंवा MBA MCA असेल, इतर कोणत्याही ज्या शिक्षण संस्था असतील त्यांच्यामधील कर्मचाऱ्यांना त्या पूर्ण मतदारसंघामध्ये सातत्याने फिरायला लावलं जातं. त्यांच्याकडून सर्व शिक्षकांच्या भेटीगाठी घ्यायला लावल्या जातात. त्यांचे वाढदिवस असतील, त्यांना काही छोटे छोटे गिफ्ट असतील, असं देखील प्रकार आता सातत्याने पाहायला मिळतोय. तर यामध्ये शिक्षकांमध्ये ही सुद्धा चर्चा असते का अशा पद्धतीने जर शिक्षकांपर्यंत पोहोचण्याकरिता सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना वेठीस धरलं जातं, 6-6 महिने त्यांना विविध त्या मतदारसंघामध्ये फिरायला लावलं जातं, त्यांच्या कुटुंबियांकडे सुद्धा त्या कर्मचाऱ्यांना पाहायला वेळ मिळत नाहीये. काही दुःखद घटना झाली तरी देखील हा जो दबाव तंत्र त्या कर्मचाऱ्यांवरती असतं आणि त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आपल्या कुटुंबाकरिता जी रोजीरोटीचा जो प्रश्न असतो तो उद्भवू नये, तर त्यामुळे त्या दडपणाखाली ते कामसुद्धा निमूटपणे करत असतात. तर अत्यंत खूप विचित्र परिस्थिती ही पाहायला मिळत असते. परंतु हे होत असतानाच हे जे काही शिक्षक आमदार जे आहे ते कसे असावे यामध्ये प्रामुख्याने जी चर्चा होत असते, तर शिक्षक आमदार होत असताना बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांना न्याय देण्याकरिता, आपले नातेवाईकांचं विस्थापन करण्याकरिता आणि ते त्या ठिकाणी शिक्षक जरी नसले तरी देखील काही वेगवेगळ्या पक्षांकडून त्यांना उमेदवारी दिली जाते आणि शिक्षक हे आपल्याला मतदान करतील अशी कुठेतरी एक भावना जी निर्माण झालेली असते, त्याला आता येणाऱ्या काळामध्ये ज्या काही निवडणुका होतील त्याला शिक्षक, कारण शिक्षक हे स्वतः त्यांचं शिक्षण झालेलं असतं, देशाला दिशा देण्याचं काम, नवीन पिढी घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात. आणि निश्चितच शिक्षक आमदारकीमध्ये जर शिक्षक आमदार जो आहे उमेदवार तो कसा असावा, तो शिक्षक असावा का शिक्षक नसावा, याच्यावरती देखील आता शिक्षक योग्य ते निर्णय घेतील आणि योग्य त्या उमेदवाराची निवड जी आहे ती करतील. कारण बऱ्याच वेळेस शिक्षकांचे प्रश्नच त्या उमेदवाराला माहिती नसतात. त्याला 20% अनुदान माहिती नसतं, 40, 60, 100% अनुदान माहिती नसतं, जुनी पेन्शन योजना काय आहे, NPS काय आहे, 12 वर्ष 14 वर्ष वेतन श्रेणीचा प्रश्न काय आहे, 58चं 60 करण्याचा प्रश्न काय आहे, त्याचसोबत इतर जे सर्व शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहे ते त्या उमेदवाराला माहिती नसतं. त्याला फक्त तो संस्थाचालक जरी असला परंतु त्याला हे सर्वसामान्य शिक्षकांचे प्रश्न माहिती नसतात आणि त्यांच्याकडून फक्त निवडणूक आल्यानंतर आश्वासन दिलं जातं की आम्ही सर्व प्रश्न सोडवू आणि एकदा की निवडणूक झाली की निवडणूक झाल्यानंतर तो उमेदवार कुठं गायब होतो ते मात्र शिक्षकांना कधीही पाहायला मिळत नाही. असे अनुभव जे आहे ते शिक्षकांना आलेले आहे. त्यामुळे शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीमध्ये शिक्षक आमदार जो काही प्रतिनिधी असणार आहे तो शिक्षकच जर असला तर शिक्षकांचे प्रश्न त्याला समजतात आणि त्यामध्ये पण शिक्षक असताना सुद्धा त्यांनी शिक्षकांचे प्रश्न सोडवलेले आहेत का हा देखील प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. कारण शिक्षक जरी असला परंतु त्याने शिक्षकांचे प्रश्न सोडवलेले आहे का, आंदोलन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी उपस्थिती लावलेली आहे का, वेळ दिलेला आहे का, पाठपुरावा केलेला आहे का, हा देखील चर्चा त्या ठिकाणी सातत्याने शिक्षकांमध्ये आता होत आहे. निवडणुका झाल्यावरती शिक्षकांना तो जो काही प्रतिनिधी आहे तो वेळ देतो का, तो वेळ देऊ शकतो का, याच्यावरती आता सुद्धा शिक्षक सातत्याने चर्चा करत आहे. कारण मत द्यायचंय, कारण मत किती ताकदवर असतं हे सर्व शिक्षकांना माहिती आहे. मताची ताकद जी आहे ती सर्व शिक्षकांना माहिती आहे. कारण योग्य त्या ठिकाणी बटन दाबल्यानंतर बोटाची जी ताकद आहे ती सर्व शिक्षकांना माहिती नाही आणि शिक्षक हा दिशादर्शक असतो. त्याचसोबत शासन दरबारी पाठपुरावा करून निर्णय करून घेणारा प्रतिनिधी आहे का, कारण बऱ्याच वेळेस काही जे प्रतिनिधी आतापर्यंत 3-3 4-4 टर्म काहींच्या झालेले आहे, परंतु त्यांच्याकडून फक्त शासन दरबारी जातात, मंत्रालयामध्ये जातात, फोटो सेशन करतात आणि त्याचे जे इमेजेस आहे, फोटो आहे ते फक्त व्हॉट्सॲपवरती शेअर करतात, काही व्हिडिओ शेअर करतात की आम्ही गेलो त्या ठिकाणी हे केलं. परंतु निर्णय करून घेण्याकरिता कधीकधी शासनाचे जरी किंवा एखाद्या पक्षाचं सरकार असेल आणि त्याच पक्षाचा जर तो उमेदवार असेल, त्याच पक्षाचा जर शिक्षक आमदार असेल तर त्याला सातत्याने त्यांच्यावरती दबाव येत असतो की तुम्ही जास्त कठोर भूमिका घेऊ नका, पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेऊ नका. परंतु अशी जर द्विधा मनस्थिती असणारा देखील हा उमेदवार नसावा. गरज पडल्यानंतर त्यांनी ज्या पक्षामधून तो निवडून आलेला आहे आणि जर एखादी घटना त्या ठिकाणी एखादा निर्णय जर शिक्षकांच्या विरुद्ध चुकीचा होत असेल तर त्याला विरोध करण्याची सुद्धा ताकद त्या शिक्षक आमदारामध्ये, त्या प्रतिनिधीमध्ये असणं गरजेचं आहे. असा लोकप्रतिनिधी, असा शिक्षक आमदार शिक्षकांना पाहिजे. आंदोलनाची कारण नुसता पाठपुरावा करून गोड गोड बोलणारा पण नको, कारण काही काही शिक्षक आमदार खूप गोड गोड बोलतात आणि खोड मोडतात. असा कार्यक्रम करणारा सुद्धा प्रतिनिधी नकोय. त्यांनी शिक्षकांकरिता प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणे वेळ दिला पाहिजे. आंदोलनाची वेळ पडल्यास तो स्वतः उपस्थित राहून शिक्षक आणि शासन यांच्यामध्ये दुव्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळेस कशा पद्धतीने राजकारण जे आहे ते केलं जातं, काही संघटनांना टार्गेट केलं जातं आणि त्या ठिकाणी शिक्षकांचे प्रश्न कसे प्रलंबित राहिले जातील याच्याकरिता सुद्धा काही प्रतिनिधी आहे त्यांचा खूप वाईट अनुभव जो आहे तो शिक्षकांना आलेला आहे. शिक्षक काही गोष्टी बोलून दाखवत नाही, परंतु तो शिक्षकांकडून हा अनुभव काहींनी याआधी अनुभवलेला आहे. कारण आता काही शिक्षक रिटायर झालेले आहे, त्यांच्याकडून सुद्धा सांगण्यात येतं, काही शिक्षक रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे की कोणत्या प्रतिनिधींनी, कोणत्या शिक्षक आमदारांनी किंवा शिक्षकांकरिता जे प्रतिनिधित्व करणारे आहे त्यांनी कशा पद्धतीने प्रयत्न केलेले आहे याची देखील सर्व घटना ते साक्षीदार असतात, ते सांगतात. तर आंदोलनाची वेळ पडल्यास, बऱ्याच वेळेस आंदोलनाची जर वेळ पडली तर ते जे शिक्षक आमदार आहेत ते आंदोलनस्थळी कधी लवकर येतच नाही, काही जणांचं तर तोंडसुद्धा पाहायला मिळत नाही, अशी परिस्थितीसुद्धा शिक्षकांना पाहायला मिळते. त्यामुळे त्यांनी स्वतः जर शिक्षक जर आंदोलन करत असेल, आझाद मैदान असेल किंवा इतर ठिकाणी जर आंदोलन करत असेल तर त्या शिक्षकांचे प्रश्न काय आहे ते प्रश्न घेऊन शासन दरबारी त्यांनी काय पाठपुरावा केलेला आहे त्याचा देखील पाठपुरावा जो आहे तो त्या ठिकाणी केला पाहिजे. शासनामध्ये आणि शिक्षकांमध्ये त्या ठिकाणी दुव्याचं काम केलं पाहिजे, प्रश्न सोडवण्याचं त्यांनी वेळ दिला पाहिजे, ते प्रश्न समजून घेतले पाहिजे शिक्षकांचे आणि ते शासनामध्ये जाऊन, सरकारमध्ये जाऊन, मंत्रालय स्तरावरती जाऊन, आयुक्त स्तर असेल, डेप्युटी डायरेक्टर असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल जिल्हा स्तरावरचं, या सर्व स्तरावरती जाऊन त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांसोबत काय जी वस्तुस्थिती आहे, या शिक्षकांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं त्या ठिकाणी मांडून अधिकाऱ्यांचं नेमकी काय म्हणणं आहे याच्यामध्ये योग्य तो दुवा न्याय मिळवून देणारा शिक्षक आमदार असावा, अशा पद्धतीच्या चर्चा आता या सुरू झालेल्या आहे आणि असे प्रश्न हे शिक्षकांकडून उपस्थित केले जात आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने शिक्षक हे आपलं जे मत आहे ते मत अत्यंत बहुमूल्य आहे, योग्य ते बटनावरती योग्य तेच बोट जे आहे ते आता ठेवून शिक्षक कशा पद्धतीने निर्णय घेत आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असणार आहे.